उन्हाच्या तडाख्याने ठाणेकर हैराण गर्मीच्या आजारावर सिव्हिल रुग्णालयात अनेकांवर उपचार सुरू उन्हाच्या झळा आणखी तीव्र होत असल्याने ठाणेकर अधिकच घामाघूम झाले असून त्यामुळे त्वचा विकार वाढीस लागलेले आहेत सर्वसाधारण घामोळ्याने भलतेच झालेत सिव्हिल रुग्णालयात त्वचा विभागात सर्वाधिक घामोळ्याच्या रुग्णांची संख्या जास्त असून शरीराला जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न ठेवावा बाहेर फिरताना भरपूर पाणी अंगावर सुती कपडे हिरव्या पालेभाज्या पाणीदार फळं खाण्याचा सल्ला त्वचा तज्ज्ञांनी दिला अवकाळी पाऊस आणि गारपीट यामुळे ऋतुचक्रच बिघडल्याचा भास होत असला तरी ठाण्यात उष्म्याचा पारा वाढलाय जसा पाऊस जवळ येतो आहे तशी उन्हाची दाहकता अधिक वाढणार आहे उन्हात फिरल्यामुळे डोळ्यांची जळजळ पोटात मळमळ डोके दुखणे अशा गोष्टी नित्याच्याच असल्या तरी विकारांचे आजारही तेवढेच वाढलेले आहेत मात्र सर्वाधिक घामोळ्याने अनेक जण त्रस्त आहेत ठाणे सिव्हिल रुग्णालयात घामोळ झाल्याने उपचारासाठी रुग्ण येत असल्याची माहिती वरिष्ठ त्वचा तज्ञ डॉक्टर कमलाकर जावळे यांनी दिली आहे या दिवसांमध्ये नागरिकांनी भरपूर पाणी पिणं आवश्यक आहे अंगावर सुती फिकट रंगाचे कपडे दिवसातून दोन वेळा थंड पाण्याने आंघोळ करणे टोपी गॉगल सनस्क्रीन लोशन लावणे त्याचबरोबर अंगावर घाम सुकणार नाही याची काळजी घेणे मसालेदार पदार्थ खाऊ नये मांसाहार कमी करावा दुपारी घरातून बाहेर पडताना भरपूर पाणी पिऊनच मगच बाहेर पडावे असं आवाहन करण्यात येत आहे त्याचबरोबर प्रदूषण धुळीबरोबरच हवामानातील उष्म्याची दाहकता वाढून त्याचा विपरीत परिणाम त्वचेवर होतो आणि दिवसात त्वचा विकारामध्ये फंगल इन्फेक्शन घामोळी अंगावर फोड रेषा उमटणे गचकरण सारखे त्वचा विकारही होतात दुपारच्या रणरणत्या उन्हात अनेकांना रस्त्यावरचे लिंबू मँगो सरबत पिण्याचा मोह आवरत नाही परंतु हे सरबत आरोग्यासाठी अपायकारक असण्याची शक्यता अशा अशावेळी घराबाहेर पडताना स्वतःजवळ थंड पाण्याची बाटली अथवा लिंबू सरबताची बाटली सोबत ठेवावी नारळ पाणी कलिंगड खरबूज ताडगोळासारख्या फळांचं सेवन करावं असं आवाहन यावेळी डॉक्टरांनी केलंय उष्णात जे लाट आहे उस्माघाताचे रुग्ण येऊ शकतात त्यामुळे ते, ते जी काळजी घ्यायला पाहिजे आपल्याला आणि टेम्परेचर कमी असलं तरी आपल्याकडे दमट वातावरण असल्यामुळे घाम खूप जास्त होतो तर रुटिनली जे आपण उन्हाळ्यात जी काळजी घेतो उष्माघातामध्ये जे जे आम्ही इन्स्ट्रक्शन दिले ते काळजी घेणं महत्त्वाचे आहे टोपी घालून जाणे स्कार्फ वापरणे छत्री वापरणे सुती सैल कपडे वापरणे पाण्याची बॉटल सोबत ठेवणे भरपूर प्रमाणात पाणी पिणे गरज पडल्यात ओ आर एस पिणे आणि घाम जास्त झाला तर डिहायड्रेट पण होऊ शकतो माणूस आणि ऊन आणि घाम याच्यामुळे डिहायड्रेट होऊ शकतो वायरस व्हायरस घेतलं तर तिथे चांगलं राहतं आणि ह्या काही प्रमाणात ज्या काही मार्केटमध्ये अँटीफंगल पावडर्स अवेलेबल आहे ते जर अंगाला लावलं तर घामळे नक्कीच होत नाही आणि जे चापडी चामडी लाल होते आणि खात जास्त होते कधी कधी किंवा बर्निंग सेशन यायला लागतात ते आपण अवॉइड करू शकतो आणि घामाघूम तुम्ही झाला असेल कामावर असताना किंवा पुढे जाऊन येतात जर घरी आले तर माझ्या मते एकदा स दुपार संध्याकाळी पण एकदा आंघोळ करणं किंवा शावर घेणं खूप गरजेचं आहे या गोष्टी केल्यात आपण बाकी उष्माघात आणि जे घामोळे येतात त्याच्यामुळे आपण स्वतःला बचाव करू शकतो आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची खाण्याबद्दलचं आहे तर आपण खाण्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी प्यायला पाहिजे फळं जेवढे सिजनल अवेलेबल आहे जास्तीत जास्त फळं खायला पाहिजे अन्न हे ताजं खायला पाहिजे शिळं अन्न खायला नको कारण उष्णता आणि याच्यामुळे ते अन्न लवकर खराब होऊ शकतात त्याच्यामुळे जेवढं फ्रेश तुम्ही अन्न खाल तेवढं चांगलं आहे फ्रुट्सबद्दल तर आता मँगोचा सीझन आहे टरबूज वगैरे कलिंगड आहे ह्या गोष्टी तुम्ही जास्त काकडी आहे काकडीमध्ये सगळ्यात जास्त पाणी असतं ह्या गोष्टी ज्या रुटीनली आपण करतो त्या जर जास्त खाल्ल्या तर बाकी आपण ह्या गोष्टीपासून नक्कीच प्रोटेक्ट करू शकतो